ओम शांती. आज आहे एक सात दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, शांतीधाम पावन आत्म्यांचे घर आहे. त्या घरामध्ये यायचे असेल तर संपूर्ण पावन बना. प्रश्न आहे, बाबा सर्व मुलांना कोणती गॅरंटी देतात? उत्तर आहे, गोड मुलांनो, तुम्ही माझी आठवण करा तर मी गॅरंटी करतो की तुम्ही शिक्षा न भोगता माझ्या घरी याल. तुम्ही एका बाबांमध्ये मन गुंतवा. या जुन्या दुनियेला बघत असताना सुद्धा बघू नका. या दुनियेमध्ये राहून पवित्र बनून दाखवा, तर बाबा तुम्हाला विश्वाची बादशाही अवश्य देतील. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला पॉइंट आहे, बाबांचे प्रिय बनण्यासाठी पूर्णतः फकीर बनायचे आहे. देहाला सुद्धा विसरून स्वतःला आत्मा समजणे हेच फकीर बनणे आहे. बाबांकडून मोठ्यात मोठे प्राईज घेण्यासाठी संपूर्ण पावन बनून दाखवायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, परत घरी जायचे आहे, त्यामुळे जुन्या दुनियेमध्ये मन गुंतू द्यायचे नाही. एका माशुकमध्येच मन गुंतवायचे आहे. बाबा आणि राजधानीची आठवण करायची आहे. आजचे वरदान आहे, ब्राह्मण जीवनामध्ये कायम चिअरफुल आणि केअरफुल मूडमध्ये राहणारे कंबाईंड रूपधारी भव. स्पष्टीकरण आहे, जर कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रसन्नतेचा मूड बदलत असेल तर त्याला सदाकाळची प्रसन्नता म्हणणार नाही. ब्राह्मण जीवनामध्ये कायम चिअरफुल आणि केअरफुल मूड असावा. मूड बदलता कामा नये. जेव्हा मूड बदलतो तेव्हा म्हणतात, मला एकांत पाहिजे, आज माझा मूड असा आहे. मूड तेव्हा बदलतो जेव्हा एकटे राहता. कायम कंबाईंड स्वरूपामध्ये राहाल तर मूड बदलणार नाही. स्लोगन आहे, कोणताही उत्सव साजरा करणे अर्थात आठवण आणि सेवेच्या उत्साहामध्ये राहणे. ओम शांती.